शिरोळ तालुक्यात गरिबांचा शिवभोजन थाळी बंद पडण्याच्या मार्गावर. तालुक्यात फक्त जयसिंगपूर येथे एक केंद्र सुरू. महाविकास आघाडी सरकारने गरिबांना स्वस्तात जेवण मिळावं यासाठी दहा रुपयात शिवभोजन योजना सुरू केली. ही योजना महाविकास आघाडीच्या अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये चांगल्या पद्धतीनं सुरू होती. मात्र अलीकडे शिवभोजन केंद्र चालवणाऱ्या शासनाच्या अटी शर्तीचा सामना करावा लागत असल्याने अनेकांची शिवभोजन केंद्रे बंद पडली आहेत, तर अनेकांना बंद करावी लागत आहेत.
शिरोळ तालुक्यामध्ये शिरोळ या ठिकाणी दोन, कुरुंदवाड येथे एक व जयसिंगपूर या ठिकाणी एक असे शिवभोजन केंद्र सुरू होतं. मात्र गेल्या काही महिन्यांपासून तालुक्यातील चार शिवभोजन केंद्रांपैकी जयसिंगपूर येथील एकच शिवभोजन केंद्र पूर्ण क्षमतेनं सुरू आहे. गरिबांना स्वस्तात जेवण मिळावं यासाठी महाविकास आघाडीने सरकारने शिवभोजन योजना सुरू केली. अनेक गरीब, गरजू, भुकेल्यांना या योजनेचा फायदा होऊ लागला. अनेक भुकेल्यांना दहा रुपयेमध्ये पोटभर जेवण मिळू लागलं. त्यामुळे महाविकास आघाडीची ही योजना नावलौकिक मिळवली. यापूर्वी शिवसेनेने झुणका भाकर ही योजना सुरू करून एक रुपयात गरिबांना झुणका भाकर देण्याची योजना सुरू केली होती. ही योजना गरिबांच्यासाठी फायदेशीर ठरली होती. काही काळाने ही योजना बंद पडली. शिवसेनेचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये शिवभोजन योजना सुरू केली आहे. मात्र आता झुणका भाकरनंतर शिवभोजन योजना ही बंद पडण्याच्या मार्गावर असल्याचं चित्र शिरोळ तालुक्यात आहे.
नमस्ते, आपलं जयसिंगपूरमध्ये शिवभोजन केंद्र आहे. गेले पाच वर्ष होतात आता एप्रिलमध्ये आपल्याला. आणि आपल्या इथं पंच्याहत्तर थाळ्यांचं अनुदान, पंच्याहत्तर थाळ्यांची जो मंजूर कोटा आहे तो नियमितपणे पूर्ण होतो आहे. आणि प्रचंड गरजू लोकांना अजूनही थाळ्यांची अपेक्षा आहे की थाळ्या वाढवून मिळाव्यात, पण आहे त्यापर्यंत तरी व्यवस्थित पंच्याहत्तर थाळ्या चालू आहेत.
महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.